तुमच्या हातात आहे एक अफाट कला, जी फक्त सुई धाग्याने तुमचं भविष्य बदलू शकते. नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हाला शिवणकाम शिकायचं आहे का? जर तुम्ही गृहिणी असाल, कॉलेजमध्ये शिकणाऱ्या मुली असाल, नोकरी करणाऱ्या महिला असाल किंवा तुम्ही आधीपासूनच बुटीक चालवत असाल, आजचा व्हिडिओ आहे शिवणकामासाठी लागणाऱ्या बेसिक टूल्सवर. शिलाईची सुरुवात योग्य साधनांपासूनच होते. चला तर मग बघूया शिवणकामासाठी कुठल्या कुठल्या बेसिक टूलची आवश्यकता असते. सगळ्यात पहिल्यांदा आहे जे की तुम्हाला इथे कुठेच दिसणार नाही किंवा कुठल्याच लिस्टमध्ये नसेल, ते म्हणजे आत्मविश्वास. हो, शिवणकाम करण्यासाठी तुम्हाला आत्मविश्वास नक्कीच गरजेचा आहे. आम्ही पाहतो बऱ्याचशा आपले जे स्टुडंट्स आहेत जे कोर्स जॉईन करण्यापूर्वी आम्हाला म्हणतात, सर आम्हाला हे जमेल का, मॅडम हे जमेल का, हे अवघड तर नाही आहे ना. तर जर तुम्हाला हे काम शिकायचं असेल, याच्यात तुम्हाला एक्सपर्ट व्हायचं असेल, तर सगळ्यात पहिले तुम्हाला आत्मविश्वास पाहिजे. हो, तुम्ही नक्कीच सुरू करू शकता. सुरुवातीला तुमच्याकडनं चुका होणार आहेत, त्या चुकातनं तुम्हाला शिकायचंय आणि पुढे जायचंय. तर शिलाई काम करण्यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा लागतं एक shilai mashin. जर तुमच्याकडे सिंगल पाटा असेल, डबल पाटा मशीन असेल किंवा हाय स्पीड मशीन असेल, कुठलंही मशीन असू द्या, तुम्ही बेसिक पासून सुरुवात करा. मशीनची पूर्ण माहिती घ्या, हळूहळू मशीन चालवायला शिका, ती कशी चालवायची, त्याचे स्पेअर पार्ट्स कुठले असतात, हे सगळी माहिती करून घ्या आणि मग तुम्ही याच्यात हळूहळू एक्सपर्ट होऊ शकाल. त्यानंतर आपल्याला लागणार आहे निडल. तुमचं फॅब्रिक कुठल्या पद्धतीचं आहे त्यानुसार हे तुमच्या शिलाई मशीनसाठी निडल्स वेगवेगळ्या लागतात. हात शिलाई करण्यासाठीही तुम्हाला सुई लागते. त्यानंतर आपण जे मेजरमेंट्स घेतो त्याच्यासाठी हा लागतो मेजरिंग टेप. हे सगळे मेजरमेंट्स आपण कशात नोट डाऊन करणार आहेत, तर त्याच्यासाठी आपल्याला एक नोटबुक लागेल, डायरी लागेल किंवा ऑर्डर बुक लागेल. जे काही असेल त्याच्यात तुम्ही व्यवस्थित सगळ्यांची मापे व्यवस्थित लिहून घेऊ शकता. त्याच्यासाठी पेन, पेन्सिल हे सगळं साहित्य लागेल. त्यानंतर मेजरमेंट्स घेतल्यानंतर आपल्याला काय करायचंय, तर आधी पेपर कटिंग करायची आहे. तर आपल्याला ड्राफ्टिंगसाठी लागणार आहे हा पेपर, हा ब्राऊन पेपर आहे. याच्यावर ड्राफ्टिंग केलं तर आपल्याला व्यवस्थित लक्षात येतं. जर तुम्हाला हे नसेल वापरायचं, सुरुवात करत असाल तर तुम्ही घरातला न्यूज पेपरही वापरू शकता. आता ड्राफ्टिंग करण्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचं साहित्य लागू शकतं. ह्या ज्या काही स्केल्स आहेत, त्यानंतर हे आहे आपला फ्रेंच कर्व, इकडे एक स्केल बघू शकता. ह्या वेगवेगळ्या पद्धतीच्या स्केल्स आहेत. ह्या वेगवेगळे पार्ट आपण ज्यावेळेस ड्राफ्ट करतो त्याच्यासाठी लागतात. आता ही स्ट्रेट स्केल आहे जी आपण एक सरळ रेषा ओढण्यासाठी वापरतो. इकडे ही एल शेप बघू शकता तुम्ही. तर ही एल शेप स्केल जी आहे हे आपल्याला फॅब्रिकचं लेवल करायला, पेपरचं लेवल करायला लागते. त्यानंतर तुम्ही बघू शकता ही हिप कर्व स्केल आहे.
त्यानंतर ही आर्म कर्व स्केल आहे. हे वेगवेगळ्या पार्टसाठी वापरतो, जसं की पॅन्ट कटिंग करण्यासाठी, आर्म कटिंग करण्यासाठी. त्यानंतर हा आहे फ्रेंच कर्व. फ्रेंच कर्वचे फायदे खूप सारे आहेत. तुम्ही आर्म होल ड्राफ्ट करण्यासाठी वापरू शकता, नेकच्या डिझाईन्स ड्रॉ करण्यासाठी हा फ्रेंच कर्व वापरू शकता. खूप महत्वाचं टूल आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता काही कात्री आहेत ठेवलेल्या. सगळ्यात महत्वाची गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही पेपर कटिंग करणार आहेत त्यासाठी तुम्ही एक वेगळी कात्री वापरा. ज्यावेळेस तुम्ही फॅब्रिक कट करता त्यासाठी एक वेगळी कात्री नक्की वापरा. याने काय होतं की तुमच्या कात्री खराब होत नाहीत. आता हे ड्राफ्टिंग करण्यासाठी सगळ्यात महत्वाचे कॅल्क्युलेशन्स काढायचे असतात. त्याच्यासाठी हा कॅल्क्युलेटर आहे. तुम्ही हा कॅल्क्युलेटर वापरा किंवा मोबाईल मधला कॅल्क्युलेटरही वापरू शकता. आता आपलं ड्राफ्टिंग झालंय, यानंतर आपण आपला अस्तर असेल, मेन फॅब्रिक असेल ते कट करणार आहेत. त्याच्यासाठी आपल्याला काय लागू शकतं, तर ह्या पिन्स आहेत, या लागू शकतात. हे फार महत्वाचं आहे, याने तुमचा कपडा हलणार नाही. आता तुम्ही काय स्टिच करणार आहेत, if suppose तुम्ही ब्लाऊज स्टिच करणार आहेत तर त्यासाठी काय लागेल, तुम्हाला नेक्स्ट ड्रॉ करायचे असतील तर हा पेपर कॅनव्हास लागेल. त्यानंतर पायपिंग करायची असेल तर पायपिंगसाठी आपण हे वापरू शकतो. म्हणजे आपण ब्लाऊजच्या गळ्याला जो गोट मारतो तर त्याच्यासाठी हा थ्रेड वापरला जातो, ज्याने की गोट एकसारखा येतो, खूप छान दिसतो. ब्लाऊजसाठी मागच्या गळ्याला तुम्ही अशा प्रकारच्या दोरी सुद्धा वापरू शकता, ज्याला अट्रॅक्टिव्ह लटकन लावू शकता. ब्लाऊजचं फिनिशिंग जर प्रॉपर दिसायचं असेल तर तुम्हाला हे जे कप्स आहेत हे नक्कीच वापरावे लागतील. हे टच बटन्स आहेत, त्यानंतर हे हुक्स आहेत, हे सगळं आपल्याला ब्लाऊजसाठी मटेरियल वापरावं लागतं, याने तुमचं ब्लाऊज फिनिशिंग मध्ये दिसतं. आता हे जे आहेत तुम्हाला हे इथे चॉक दिसतात, हा साधा चॉक आहे आणि हा एक वेगळ्या प्रकारचा वॅक्सचा चॉक आहे. हा चॉक कुठे वापरायचा, कधी वापरायचा हे फार महत्वाचं आहे. साधा चॉक वापराल तर त्यानंतर तो फॅब्रिक वरनं बऱ्याचदा निघत नाही, पण तुम्ही हा जर वॅक्स चॉक वापरला तर हा फॅब्रिक वरनं याला प्रेस केल्यानंतर तो लगेच निघून जातं याचं मार्किंग. त्यानंतर हे आहे कटर, म्हणजे बऱ्याचदा तुम्हाला सारखं सारखं कात्री सीझर वापरायची गरज नाही. काही छोटे थ्रेड्स असतील तर ते तुम्ही यांनी पण कट करू शकाल. एक महत्वाचं टूल आहे हे ट्रेसिंग टूल, आपण याला ट्रेसिंग व्हील म्हणतो. ज्यावेळेस तुम्ही अस्तरवर एक साइडने मार्किंग करता आणि तुम्हाला सेम मार्किंग हे दुसऱ्या साइडने पाहिजे असतं, त्यावेळेला तुम्ही केलेल्या मार्किंगवर हे फक्त ट्रेस केलं की मार्किंग खाली ऑटोमॅटिक येते.
त्यानंतर महत्वाचं टूल आहे आपल्या stitching मधलं, ते म्हणजे थ्रेड, धागा किंवा दोरा म्हणतो आपण याला मराठीत. तर हा दोरा जो तुम्ही वापरता हा कायम व्यवस्थित वापरायचा आहे. हा मिनिमम थ्री प्लाय थ्रेड आपल्याला वापरायचा आहे. मार्केटमध्ये काही थ्रेड्स असतात टू प्लाय सुद्धा येतात, ते त्याने जे तुमचे stitching आहे ती लगेच निघू शकते, त्याच्यामुळे थ्री प्लाय थ्रेड नक्की वापरा. त्यानंतर आहे हे सिनरिपर, याला कोणी कोणी स्टिच ओपनर सुद्धा म्हणतं. ज्यावेळेस तुम्हाला कपड्यावरचा एखादा पार्ट स्टिच केलेला आहे आणि तो उसवायचा आहे किंवा त्याची shilai काढायची, तर याच्या मदतीने तुम्ही ते प्रॉपर काढू शकता. बऱ्याचशा ज्या महिला आहेत किंवा आमच्या स्टुडंट्स आधी त्या ब्लेड वापरायच्या, तर ब्लेड वापरणं खूप रिस्की आहे. त्याच्याऐवजी हे टूल नक्की वापरा, हे सेफ आहे. तुम्ही याला व्यवस्थित तुमच्या स्टिचेस ज्या आहेत त्या काढू शकता, याने कपडा कुठल्याही प्रकारे डॅमेज होणार नाही. यानंतरचे दोन महत्वाचे टूल आहेत. पहिलं म्हणजे कटिंग टेबल. तुम्ही हे सगळं साहित्य जे पाहताय ते एक चांगल्या कटिंग टेबलवर ठेवलेलं आहे. जर तुम्ही बुटीकमध्ये काम करत असाल तर तुमच्याकडे एक चांगला कटिंग टेबल पाहिजे. घरी शक्य असेल काम करत असाल तर एक कटिंग टेबल नक्की आवश्यक घ्या. जर ते पॉसिबल नसेल तर तुम्ही फरशीवर जर कटिंग करत असाल तर त्याआधी एक चांगली सतरंजी अंतरा आणि मग त्याच्यावर कटिंग करा, त्याने तुम्हाला ग्रीप व्यवस्थित मिळेल कटिंग करण्यासाठी. त्यानंतरचं दुसरं आणि महत्वाचं टूल म्हणजे आयर्न. जर तुम्ही बुटीकमध्ये शिवणकाम करत असाल तर तुमच्याकडे एक स्टीम आयर्न नक्की पाहिजे, आणि जर घरनं काम करत असाल तर तुमच्याकडे एक बेसिक आयर्न तर नक्कीच पाहिजे, ज्याला आपण इस्त्री म्हणतो. जर तुम्ही आयर्न नाही वापरली तर तुम्ही जे काही गारमेंट स्टिच केले त्याला फिनिशिंग अजिबात येणार नाही. त्यामुळे फिनिशिंग जर पाहिजे असेल तर तुम्हाला आयरन नक्की यूज करावी लागेल. याच्याशिवाय तुम्हाला काय वाटतं की अजून यात कुठलं टूल मिस झाला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आपण जर शक्य असेल तर येणाऱ्या पुढच्या काही व्हिडिओमध्ये याच्या सेपरेट यूज बद्दल एक डिटेलमध्ये व्हिडिओ करूया. जसं की मेजरिंग टेप आहे. बऱ्याचशा स्टुडंट्सला माहीत नसतं की मेजरिंग टेप हा कसा वापरायचा, त्याच्यावरती काय काय डिटेल्स असतात. तर आपण शक्य असेल तर याच्या सारख्या वेगवेगळ्या पार्ट्सवरती आपण नक्की व्हिडिओ करूया. हे बघा, सुरुवात करताना जास्त खर्च करू नका, साध्या टूल्सने सुरुवात करा आणि हळूहळू अपग्रेड करत राहा. नियमित सराव करा आणि छोट्या प्रोजेक्ट्सनी shilai शिकायला सुरुवात करा. एक डायरी ठेवा ज्यात तुम्ही तुमच्या नोट्स, टेक्निक्स लिहून ठेवा. आता वेळ आहे तुमच्या ड्रीम्सची सुरुवात करण्याची. जर तुम्हाला shilai काम बेसिक पासून अगदी एक्सपर्ट लेवल पर्यंत शिकायचं असेल तर आमचा ऍप डाउनलोड करा. ऍप डाउनलोड करण्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आमच्या कोर्सेसमध्ये तुम्हाला मिळणार आहे स्टेप बाय स्टेप मार्गदर्शन. सगळे व्हिडिओ लेक्चर्स हे मराठीत असतील.
प्रॅक्टिकल उदाहरणासहित आम्ही शिकवणार आहोत. तुमचं स्वप्न तुमच्या हातात आहे, फक्त सुरुवात करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना नक्की शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुक, इंस्टाग्रामवर बघत असाल तर आम्हाला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.